ही घटना आजपासून साधारण पाच वर्षापूर्वीची आहे. तेव्हा मी माझ्या मामाच्या गावाला काही दिवस राहायला गेलो होतो. गाव लहान होतं. आजूबाजूला शेती आणि जंगल होतं. रात्री लवकर शांतता पसरायची. सूर्य मावळताच लोक घरात जायचे. त्या गावात एक जुना रस्ता होता. तो रस्ता थेट जंगलातून जायचा. दिवसा कोणी जात नसे. रात्री तर विचारही नको. मी हे सगळं हसण्यावारी घेत होतो, कारण मला अशा गोष्टींवर विश्वास नव्हता. मला वाटायचं हे सगळं अंधश्रद्धा आणि अफवा आहेत. पहिल्या दोन दिवसात काही विचित्र घडलं नाही. तिसऱ्या दिवशी मात्र सगळं बदललं. त्या दिवशी संध्याकाळी पाऊस पडत होता. आकाश ढगांनी भरून आलं होतं. वारा जोरात सुटला होता. वीज वारंवार जात होती. गाव पूर्ण काळोखात गेलं होतं. तेव्हा मला काही कळलं नाही. ही रात्र माझ्या आयुष्याला वळण लावणारी होती. मला विश्वास बसेना की मी असं काही बघतोय. भीती म्हणजे काय ते आता कळणार होतं. त्या रात्री मी शांत झोपण्याचा प्रयत्न केला, पण नियतीला काही वेगळंच मान्य होतं. रात्री साधारण अकरा वाजले असतील. अचानक कुत्र्यांचं रडणं सुरू झालं. एक नाही, अनेक कुत्री एकत्र ओरडत होती. मला जाग आली. मी खिडकीतून बाहेर पाहिलं. गावात पूर्ण अजून काळोख पसरलेला होता. फक्त दूर एक कंदील दिसत होता. हवेत गारवा वाढत चालला होता. अंगावर खूप काटा येत होता. ते रडणं साधं नव्हतं. मी अंथरुणातच बसलो. आईला हाक मारावी तर कारण नव्हतं. तेवढ्यात अचानक सगळं शांत झालं. एकदम भयान शांतता. माझं हृदय जोरात धडधडू लागलं. खिडकीबाहेर काहीतरी हालचाल जाणवली. माझं लक्ष जंगलाकडे गेलं. तिथे अंधारात कोणीतरी उभं असल्यासारखं वाटलं. मी डोळे चोळून पुन्हा पाहिलं तर तिथे कोणीच नव्हतं. मी परत झोपण्याचा प्रयत्न केला, पण त्या विचाराने मला झोप काही लागेना. अचानक दाराबाहेर पावलांचा आवाज आला.
तो आवाज घराच्या बाहेरून येत होता. माझं लक्ष त्या आवाजाकडे गेलं आणि माझ्या काळजाचा ठोका चुकला. माझा श्वास रोखला गेला. मला तिथून जायचं होतं, पण मला तिथून हलता येत नव्हतं. मला असं वाटलं मला कुणीतरी तिथे धरून ठेवलं होतं. पावलं हळूहळू जवळ येत होती. ती दरवाजाच्या समोर येऊन थांबली. क्षणभर पूर्ण शांतताच पसरली. दरवाजावर पुन्हा आवाज चालू झाला. तो आवाज हळू पण ठाम होता. माझ्या अंगातून घाम फुटला. इतक्या रात्री कोण येईल असा डोक्यात विचार आला. मी आईला आवाज द्यायचा प्रयत्न करत होतो, पण माझ्या तोंडातून काही आवाज फुटत नव्हता. दरवाजावर पुन्हा तोच आवाज सुरू झाला, यावेळी थोडा जोरात. माझ्या डोक्यात विचारांची गर्दी झाली. दरवाजा उघडावा की नाही? माझं मन काहीतरी चुकीचं सांगत होतं. माझ्या नावानं कुणीतरी हाक मारली. तो आवाज माझ्या मित्रासारखा वाटत होता. तोच मित्र जो दोन वर्षापूर्वी मरण पावला होता. माझ्या छातीत धडकी भरली. मी घशातून आवाज काढण्याचा प्रयत्न केला, पण आवाज काही फुटेना. दरवाजाच्या बाहेर आवाज आला.
दार उघड, मी थकलोय.
माझे हात थरथरत होते. मी देवाचं नाव घेतलं. आईच्या खोलीकडे पाहिलं, ती गाढ झोपत होती. घरात सगळे झोपले होते. म्हणजे तो आवाज मला एकट्यालाच ऐकू येत होता. दरवाजावरची धडधड थांबली. मला थोडा दिलासा मिळाला, पण तो आवाज आता खिडकीतून आला.
मला आत येऊ दे.
मी खिडकीकडे पाहिलं नाही. डोळे घट्ट मिटले. कानांवर हात ठेवला, पण आवाज थांबत नव्हता.
मला आत येऊ दे, मला आत येऊ, मला मला आत येऊ दे.
तो मित्र रडत होता. माझ्या मनावर दया येत होती, पण आतून भीती वाटत होती. माझं मन सांगत होतं, बाहेर जाऊ नकोस. त्या क्षणी मी निर्णय घेतला. मी अंथरुणावरून उठलो नाही. दार किंवा खिडकी उघडली नाही. मी शांत बसून राहिलो. थोड्याच वेळात आवाज बदलला. ते रडणं थांबलं आणि हसणं सुरू झालं. भयानक, विकृत हसणं. माझ्या अंगावर काटा आला.
हसण्याचा आवाज हळूहळू दूर जाऊ लागला. पावलं परत जंगलाकडे वळली. मी खिडकीतून पाहायची हिंमत केली. चंद्रप्रकाशात एक आकृती दिसली. ती चालत नव्हती, ती जमिनीवर तरंगत होती. तिचे पाय जमिनीला लागत नव्हते. तिने अचानक मान वळवली आणि थेट माझ्याकडे पाहिलं. डोळे पूर्ण काळे होते. मी मागे पडलो. माझा श्वास बंद झाला. त्या आकृतीने स्मित हास्य केलं आणि ती अंधारात नाहीशी झाली. मी थरथरत खाली बसलो. डोळ्यात पाणी आलं. त्या रात्री मी झोपलो नाही. सकाळ झाली तरी भीती माझी कमी झाली नव्हती. मी सगळं मामाला सांगितलं. त्यांचा चेहरा बदलला होता. ते काही बोलले नाहीत. थोड्या वेळाने गावचे दोन तीन वडीलधारी माणसं आली. त्यांनी मला जंगलाकडे बोट दाखवलं. ते म्हणाले, ती आत्मा आहे. त्या रस्त्यावर अपघातात ती मरण पावलेली होती. ती लोकांना आवाज देऊन बोलावते. जो प्रतिसाद देतो तो परत येत नाही. माझ्या अंगावर काटा आला. मी विचारलं, मग तिने माझ्या मित्राचा आवाज कसा काढला? ते सगळे शांत झाले. एक तिथले वृद्ध वडीलधारी म्हणाले, ती तुमच्या ओळखीचाच आवाज घेते. माझ्या पायाखालची जमीन सरकली. तेव्हा मला कळालं, मी वाचलो कारण मी दार उघडलं नाही. त्या दिवसानंतर मी त्या गावात थांबलो नाही. आजही रात्री अचानक आवाज ऐकू येतात. माझं नाव, माझ्या नावाने हाक मारणारे. मी काही उत्तर देत नाही, कारण मला माहीत आहे तो आवाज माझ्यासाठी नाही, तो मला आत ओढायला येतो. धन्यवाद मित्रांनो. ही गोष्ट पूर्णपणे खरी आहे. भयकथा आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.